काय सांगाल, आज Kejriwal यांची अ, जमानत झाली आहे, काय?
आज अंतरिम जमानत सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे. हा सत्याचा विजय आहे. ज्याप्रमाणे देशामध्ये ईडी आणि सीबीआयचा दुरुपयोग करून, कठपुतलीसारखं वापरून देशामध्ये सुडाचं राजकारण बीजेपी करत होती, त्या सुडाच्या राजकारणाला सुप्रीम कोर्टाने सत्याच्या बाजूने निर्णय लावत आज लोकशाही जिवंत आहे देशामध्ये हे प्रूव्ह करून दाखवलं. ज्याप्रमाणे देशामध्ये तानाशाहीचं वातावरण निर्माण झालेलं होतं, इमानदार लोक जे देशाला नंबर वन बनवण्यासाठी, Kejriwal सारखे इमानदार लोक जे देशाला नंबर वन बनवण्यासाठी काम करत होते, अशा लोकांना जेलमध्ये टाकून तानाशाहीचं वातावरण निर्माण करणाऱ्या सुप्रीम कोर्टने दाखवून दिलं की हा देश तानाशाहीवर चालत नसून हा लोकशाहीने चालणारा देश आहे. हा देश त्या प्रत्येक माणसाला न्याय देईल जो देशाला प्रथम क्रमांकावर घेऊन जाईल. म्हणून आज जे सांगतात की आम्ही चारशे पार आहे, त्यांची चाळीस पार पण जाण्याची परिस्थिती नाही आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे ही हा देश ज्याप्रमाणे आता ईडी आणि सीबीआय लावायचीच आहे, तर बीजेपीने त्यांनावर लावावं ज्यांनी शंभर बायांवर बलात्कार केला, प्रसन्नासारख्या लोकांना देशातून भगावून लावलं, मोठ्या मोठ्या अरबपती जे देशाला लुटून गेले त्यांना देशातून बाहेर पाठवलं, अशा लोकांवर ईडी आणि सीबीआयची कारवाई लावावं. कारण की जे देशहितासाठी काम करत आहेत त्यांना देशहितासाठी काम करू द्यावं, ना की त्यांना ईडी आणि सीबीआय अशा झुट्या लावून झुट्या प्रकरणामध्ये त्यांना फसवावं. एवढेच बोलून मी सांगतो की नागपुरात सुद्धा आम्ही हा जल्लोष साजरा करतोय, पूर्ण देश हा जल्लोष साजरा करेल आणि या तानाशाही सरकारला हटवल्याशिवाय राहणार नाही.